पठी बापुराव कवी करी गा पठी बापुराव कवी करी या पठी बापुराव कवी करी कलगी डपावरी डंका वाजे दाजी काय आ डंका वाजे बाई ग आ डंका वाजे दाजी काय आ डंका वाजे बाई ग आ कृष्णा खेळी खेळी बाई आठव्या अवतारी गची गची कृष्णा खेळी खेळी बाई आठव्या अवतारी गची पठी बापुराव कवी करी गा पठी बापुराव कवी करी. चला बाई.
सोळा सत्र गवळीचा मेळा आज मथुरेच्या बाजारासाठी निघालेला आहे.
हा माल पुकारा.
तेव्हा त्यांची वाट अडून दोन मिनिटं थांबता करावं झालं. ए म्हातारी,
चला पुरून माल उकरा.
घ्या लोणी, घ्या बाई हलवा,
अगे म्हातारी,
घे तुझ्या मनानं काय बी घे.
घ्या तूप, घ्या दूध,
ए तूपवाली, ए दूधवाली, अगं थांबा.
घे तुझ्या मनानं काय बी
घ्या बाई श्रीखंड,
ए श्रीखंडवाली,
घे. तुझ्या आहे गरम, तुझ्या आहे गरम.
ए
घ्या ताक,
म्हातारीच्या अंगात मेंढा दिसतोय. ए ए अगं थांबा. ए अगं मी बोलवतोय, थांबा.
घ्या बाई बोर,
घे रे बाबा पोर.
ए हिरडे पोरं घेऊन आलीस का?
ए पोरं म्हणले पोरं.
घ्या ताक,
ए ताकवाली, अगं थांबा.
ए, ए, चला पोरं.
ए अगं थांबा लवकर.
ए चला, येत ऐकू नका, चला.
घ्या बाई शिरा, शिरा शिरा.
हा घेते घे.
तू काय घेतेस का नाही? काय?
शिरू वाटले शिरा नाही तर दम कोंडून मारा.
ए
राम राम.
ए अगं थांबा, अगं थांबा थांबा. ठीक आहे. ए अगं थांबा. ए थांब.
काय गे तुला काय झालं?
तू काय पालखी घेऊन आलीस काय?
काय झालं काय तुला?
तू का उड्या हाणायला लागल्यास?
तू आमच्या संग कशाला आलीस?
काय झालं?
कशाला आलीस?
हा काय झालं काय?
कशाला आलीस म्हणते मी?
अगं तुमचं आता तुमच्याला सोबतीला माणूस पाहिजे का नाही?
संरक्षण करायला.
तुमचं संरक्षण केलं पाहिजे तुमचं.
तुला काही माहितीये का?
काय झालं?
अगं इकडे बघ ना.
अगं ह्यो सागवानी सोट कोण आला? तुझी का ओळख पाळख, देणं घेणं, बसणं उठणं, कवा त्यातल्या त्यात
नाही ग, नाही ग, काय नाही. हा काय नाही तर का नाही, काहीच नाही ग.
आणि आणि उपचार उभं धरलंय काय रे वळू?
उपचार धरलंय. अगं अगं कशी बोलतीस?
ए
हा चांगलं बोल.
चांगलं बोल, चांगलं बोल. हा
काय माझा शेजार आहे का पाहुणा आहे तू? हा पुरीने धरायला लागलाय म्हणल्यावर थांब त्याला मी बरोबर करते.
बघ काय धरले बघ.
काय झालं
ही बरं केलंयस का?
म्हणजे?
नाही नाही, तू आलाय, ओळख नाही पाळख नाही, तरण्या त्याच्या पुरींचा पदर धरलाय आज.
बर बर.
काय मी तुला नाही म्हणली होती?
ए कशाला का?
हा अरे धरणार का मला त्याच्याबद्दल मी काय म्हणायचं नाही, पण बाय माणसाला कुठं धरायचं तुला माहित नाही तर मला तरी विचारायचं.
बर. वा, म्हणजे म्हातारे बाई माणसाला कुठं धरायचं आणि कसं धरायचं हे तुला माहिती आहे?
हा हा चुकीचं धरलंय रे, चुकीचं धरलं हे बुंडुकली आहे.
हा पदर ए हा सोडू?
सोड की, सोड.
हा घे सोडला.
हा आता तिचा सोडलाच का नाही?
बरोबर.
हा आता धर माझा. तुला हे चावतंय का तुझ्या अंगावर येते, धर की.
हा पदर आहे का?
हा मग फेडून दे, धुवून आणजा.
पदर आहे का? थेरडे कुठली, नालायक कुठली.
हा
म्हणजे तुम्ही अजून मला ओळखलेलं दिसत नाही.
आर काय तुझ्या गळ्यात पट्टा आहे का तुला ओळखायला?
ए ए थेरडे,
अगं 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 पट्टा कुणाच्या गळ्यात असतो?
कुणाच्या
कुत्र्याच्या गळ्यात.
पट्टा कुणाच्या गळ्यात असतो?
कुणाच्या?
अगं कुत्र्याच्या गळ्यात असतो.
हे मी तुम्हाला कुत्र म्हणत नाही,
मी कुत्रा दिसतोय का तुला? मग मग
तुम्हाला कुत्र म्हणत नाही. ते तोंड आहे का नाही तोंड,
माझ <laughs>
हे तोंड कुत्र्यावर दिसत.
नालायक कुठली. म्हणजे मी कुत्रा आहे का कोण झालो मग?
कोण
मी काय कोला आहे का? ए म्हणजे खरोखर तुम्ही मला ओळखलं नाही?
आता का आता का ह्याला दाव का गमत बरे? आ तुला कशावरून ओळखायचा?
हा
म्हणजे नाही ओळखला?
हा हा
बरं म्हातारे, तुम्ही सांगा, तुम्ही आलात कुठून,
आमच्या गावानं, लोकांच्या गावाला.
निघालात कुठं? त्या गावाचं नाव?
गावाला नाव होती पण पाण्यातल्यामुळे बंद ठेवली सध्या होडकं चालू आहे.
त्या गावाचं नाव विचारतो मी.
गावात नाव आहे हाय की गाव
हा काय असं? बरं, गाव राहतं कुठं?
जमिनीवर,
जमीन,
खडकात,
खडक,
चिखलात,
ठीक आहे, चिक्कल.
गाळात,
अरे वा म्हातारे, गाळ कुठे राहतो का?
तुझ्या बाच्या डोंबलावर. तुला काय तुला काय घेत घेणार? तू नेमकं कोण आहे आम्हाला कळू दे. बायकाचा मेळा बघून लवाण गाठून तोच न्यात केले यार.
असं
तुला काय द्याय पाहिजे?
नाही, नको.
दूध पाहिजे?
नको.
हिचं ताक पितोयस?
ए, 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 काय चाललंय?
तुझ्याकडे ताक आहे का नाही?
नाही बाई.
पितोय ताक?
नको.
मग माझी फपाय तर का?
ए, मी ते खायला आले का?
काय झालं? अरे मग तुला काय पाहिजे? हे नको ते नको, आमचा रस्ता का बंद?
अगे म्हातारे, एवढ्या तातडीने येऊन तुमचा रस्ता अडवणारा असा कोण आहे मी?
हा हा मग ओळखला मैल खुली.
कोण ग?
ए, मी काय डांबरे टाकणार आहे का ग?
अरे मग तुला कशावरून ओळखायचा?
म्हणजे खरोखर मला ओळखलं नाही म्हातारे.
नाही नाही हो. हा
ज्याची तुम्ही रोज पूजा अर्चा करता, ज्याला तुम्ही कवटाळून घेता, तोच मी.
हा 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 मग ओळखला की अगं मसोबा.
कोण ग?
मसोबाला कवटाळून घेतीस का?
काय गाय?
आम्ही मसोबाच्या हा मग तू कोण आहे सांग की आम्हाला.
मसोबाला कवटाळून घेतीस? तसं नाही, ज्याला तुम्ही श्रीकृष्ण परमात्मा म्हणतात तोच.
हा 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 कुठे इथं थिएटरवर आहे काय?
हे काय ग?
वर बसलाय काय कृष्ण?
काय झालं?
अगं ह्यो तो सांगतो ना.
अगं मी स्वतः आहे मी.
कोण कृष्ण?
हो.
हो हो, तरी वाटलं मला कृष्णच असेल, कापडावरून वाटलं तसं
हा
मग हो,
कृष्ण आहे. काय तर चुकलं असेल आमच्याकडनं, देवा माफ करा. हे पोरींच्या नादाने मी बिघडले हो.
असं
तुम्हाला वाटलं कृष्णच आहे, असं देवा का चुकलं असले तर माफ करा.
वाटलं ना?
खरं कृष्ण आहे, दुसरं काय नाही.
मग तुला काय म्हणायचं आहे?
पोरींच्या नादाने बापूले आल्या आल्या तुम्हाला ओळखलं होतं.
बरोबर बरोबर.
खरं कृष्ण आहे.
हो,
ह्या महिन्यात आंघोळ केल्यास का? ही कृष्ण असा होता का?
म्हणजे मी अजून तुला आंघोळ केल्यासारखं वाटत नाही.
ए भगुल तोंड्या,
काय झालं?
अहो आम्ही काय कृष्ण पाहिला नाही का?
ही ही कृष्णाचं तोंड आहे का?
बघा ना.
तीन बटणी शर्ट घातलाच, वर जॉकेट कुणाचं उचललं, धोतार उचललं कुणाचं, फटका मागून आणलायस.
अगे सगळं माझं स्वतःच आहे.
हा कुणी तर घेऊन दिला असेल तुला. हे कृष्णाचं तोंड आहे का?
नाही नाही,
बाजारातला दलाल दिसायला लागलाय. ह्या पोरीने काल करंजाडात कृष्ण बघितला.
आ- ए अगं कुंजवनात
हा हा कुंजवनात करंजाडात.
तिने बघितला
ज्या टायमाला आम्ही कृष्ण पाहिला
हा
कसा होता?
त्या टायमाला रंगरूप काही वेगळाच होता
तो कसा होता
कसा होता?
आणि तुम्ही कसा?
आणि ह्यो भगुल तोंडा कसा आहे?
ए,
सावळा रंग,
सावळा रंग,
सावळा रंग.
श्री मुकुट,
श्री मुंगूस, माकड, खोकड, वांढर,
ए, श्री मुकुट.
श्री मुकुट,
हा ते त्या लसणाचा
पायी पद्म,
पायी पद्म.
हे म्हातारी, अगं बघ ना, आता सुद्धा माझ्या पायी पद्म आहेत.
पायी पद्म.
पद्म बघू का?
बघ बघ
बघ बघ. काय झालं?
काय झाले ग?
अगं झालं काय?
तुला उचलला फोडाच्या गाठीने तुला.
अगं झालं काय?
अरे सगळं वगाळच आहे, ते कशाच वगाळ आहे ती?
झालं कुठली? अगं तसं नाही, इकडे.
आयो हाणायला लागला की
अगं तसं नाही, हे भक्त लोकांनी पाली घातलेलं आहे.
मग. अरे मग वास का असला मसाले तुला?
काय नारळ फोडलेले असतील.
अगं नारळाचं पाणी.
नारळात पाणी आहे काय?
हो, आले.
आणि भूमी हिरा.
अरे ते बोंबील हिरवा खात होता म्हणून.
हे
अगं भूमी हिरा,
हा बिंबीरा बिंबीरा.
भूमी हा
हा मुखी रताळ गाजर महागन मुळा
मुखी रत्न.
अगा
होता.
आगा आगा आगा, मुखी
मुखी रत्न.
मुखी रत्न रत्न.
रत्न आणि पितंबराची कास घालून देव विटेवरती उभा होता आणि हातामध्ये सप्सराची बासरी होती.
हा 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 काय ग पोरीनो देव, काय भाकरी होती ती
ए बासरी, बासरी कळते का तुला?
आगा आगा बासरी.
बासरी, बासरी बासरी बघितली?
बासरी बासरी ग बासरी. आय हे पोरीनो बघितली की काय रे तुझी बासरी बघ काय ग बासरी वाजवताना देव दिसायचा.
हा
अशा हातात बासरी धरलेली अशी वाजवायची पी केली काय तर ती खालच्या दोन कडे नको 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 करत होती का नाही?
हा
रेशमाचे होते.
हा रेशमाचे
हा
हा रेशमाची.
काय कोणत्या?
गोंडे होते.
हा तुझी खरी माहिती सांग.
हा तुमची माहिती सांगा.
तू आज न्याट केलं यार ती तुझी माहिती सांग.
ठीक, म्हणजे अजून तुम्हाला ओळख पटत नाही. मी थोडक्यात हे ऐक ना,
ते आता ही मार खाऊन जाते बघ आता.
आगा आग तसं करू नका. हा
तू मला मारणार, मला मारणार.
का अरे देव येऊन आम्हाला म्हणा आम्ही देव आहे, आम्ही कुणाला कुणाला म्हणून ओळखायचं?
थोडक्यात माहिती सांगतो.
हा
सर्व मुलींना डोळे झाकाय सांग. हात जोडा, हात जोडा, हात जोडा,
हा देवाला जोडा.
काय ग?
हात जोडा का जोडा हानतीस?
काय नाही त्याला टाइम आहे अजून.
ए
हा देवाला हात जोडा.
हात जोडले, डोळे झाका.
होय डोळे झाका पण सावध असा अबे याने काय तर खोड करून जाईल.
का ग?
अगं तसं नाही, माहिती सांगायला सुरुवात करतो.
हा हा कुणीकडे करतोय?
म्हातारी करू का सुरुवात? काय झालं?
बघ ह्याकडून सुरुवात कर म्हणजे माझ्यावर तरी नेमका ढिला पडतोय.
तसं नाही म्हातारी, माझी माहिती सांगायला सुरुवात करू का?
अरे आम्ही भोळ्या बायका आहे, आम्हाला ठोकळ भाषेत सांग, आम्हाला हात जोडायला लाव, डोळे झाकायला लाव, आणि तू कर राशनचं दुकान उलत पालत.
अगं तसं नाही, माझी माहिती सांगायला सुरुवात करू का?
हा माहिती माहिती
ऐकून घे. आ
काय ग?
तुला काय
तुला काय झालं?
अगं झालं काय?
कशा बा असं करतोय?
अगं पण तुला काय झालं?
अ, काय झालं?
झालेल्या जखमेवर पुन्हा मीठ चोळायला लागलाय.
म्हणजे माझं एवढं
अग पण झालं काय तुला?
अगं काय झालं, आमच्या म्हाताऱ्यानं घरात बोकाड आणलं होतं की
हा
दोन दिवस त्यानं काय खाल्लं नाही, सांभाळण्यासाठी आणलं होतं.
मग
बर मग
आणि रात्री असंच ग हे जेवढे बॅ करून झोपले.
मी बोकडासारखा एवढं का?
अगं माहिती सांगतो तो.
माहिती सांगायला लागलाय का?
माहिती सांगायला सुरुवात करतोय, ऐक.
बरं बरं चालतंय चालतंय मग सांगा.
वसुदेवं सुतं वसुदेवं सुतं देवं कंसचाणूर मर्दनं देवकी पुत्र परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरु.
एक शब्द सुद्धा मला कळला नाही.
अगं हे संस्कृत आहे.
अगं हे संस्कृत आहे ग,
ए संस्कृत.
संस्कृत भोळी बाय, मला काय कळावं बाबा सांग.
हा
तिला पटेल असं सांगा.
हा मला कळेल असं ठोकळ भाषा सांग की.
कोण?
कुंजवनी हरी चारितो धेनू.
धेनू एवढा शब्द कळला बाबा.
देणू म्हणजे काय ग?
आता गवळ्याच्या का मी कोणाचे?
काय ग?
मग काय देणू?
धेनू म्हणजे दूध देणार गाढाव.
ए ते
नाही मग ना मग ना मग नाही मला एवढंच माहित आहे.
अगं दूध देणारी गाय.
दूध देणारी काय?
हा हा हा.
कुंजवनी हरी चारितो धेनू, नाचते गोपाल हरी वाजवितो वेणो गवळणी.
हरी बोला पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव आकाराम.
आकाराम
आकाराम आकाराम नव नाही, आकाराम नव.
नाक फोडीन नाक.
आता भारतात असले पुन्हा मिळेल का?
काय झालं?
नाग पोळा उठलाय, पोरांचा खेळ नाही. तुकाराम, हा तुकाराम म्हणा, मी आकाराम आकाराम म्हणजे ते आमचा चुलता आहे.
तुकाराम त्याला तिकडे डबड्यात घाल.
हा बैलाचा दलाल आहे तो.
न आ बोल.
तुकाराम पंढरीनाथ महाराज की, श्री सत्यनारायण महाराज की.
जय.
अग बाया बाया चला की जाऊया, या लाडाच्या लेकीला नांदाया लावूया. आणि कारभारी चला की जाऊया, या लाडाच्या लेकीला नांदाया लावूया.
अगं बाया बाया चला की जाऊया, या लाडाच्या लेकीला नांदाया घालूया. कारभारी चला की जाऊया, या लाडाच्या लेकीला नांदाया घालूया.
ए हे कारभारी चला की जाऊया, या लाडाच्या लेकीला नांदाया लावूया. अहो कारभारी चला की जाऊया, या लाडाच्या लेकीला नांदाया लावूया.
हे तुला अक्कल आहे का ग?
तुला काय अक्कल आहे का ग? इकडे पुढं.
माझ्या कडेवर बसतेस का?
अगं माणसं आहे, तुला काय लाज वाटते का जरा?
काय झालं काय झालं?
हा अगं पातळाची सूद नाही तुला.
अगं वय ग, असं अंगात भरले की असं होतंय
हा
आणि माझ्याकडे कुठं आलीस तू?
तरी नाही का कोण बाबा?
तू
तरी बरं झालं बोखंडी बसून नाही हाडं मोडतेली म्हणून. अरे अलीगड टीव्ही बघून आम्ही असंच करायला लागलो. तुझी खरी माहिती सांगा आम्हाला, नाही का तर?
असा ऐकून घे. मी गोकुळचा वनमाळी का?
जा जा झोप जा, झोप जा, जाऊ झोप जा, मार खायच्या अगोदर जा.
काय
काय झालं काय?
अरे काय म्हणतोय बघितलं का?
काय झालं?
तुझ्या पाया पडते. ह्या अगोदर जर बोलला असता तर तुला मी तर थांबूच देत नव्हतो.
अगं झालं काय?
काय म्हणलं आता तू तरण्या ताट्या पोरी बघून असं बोललास, मी गोकुळचा उंडगा माळी गा
काय काय म्हटलो? झालं काय?
ए तुला काय अक्कल आहे का? काय बी बोलते?
नालायक कुठली?
अगं वनमाळी.
वनमाळी.
हा
वन माळी.
हा म्हणजे सदुमाळ्याचा पुतण्या.
तो माळी वेगळा आणि मी माळी काहीतरीच वेगळा आहे.
तू खातावणी माळ्याची.
ए मी गोकुळचा वन माळी गा, सोड शंका मनाचे, सोडिली मी गोकुळचा वन माळी थोडी शंका मनाची होळी.
मी गोकुळ चावण माळी ग सोडे शंका मनाची खुळी. मी गोकुळ चावण माळी ग सोडे शंका मनाची खुळी.
मी गोकुळे चावणे माळे गावी, गोकुळे चावणे माळे ग थोडी शंका मनाची होळी. मी गोकुळे चावणे माळे ग थोडी शंका मनाची होळी.
मी गोकुळ चावण माळी ग सोडे शंका मनाची खुळी. मी गोकुळ चावण माळी ग सोडे शंका मनाची खुळी.
परे ब्रह्म मी सारंग पाणी दिन रात्र अस जाग झाली. परे ब्रह्म मी सारंग पाणी दिन रात्र अस जाग झाली. उगी फसला का माया जाळी ग, उगी फसला का माया जाळी ग थोडी शंका मनाची खुळी.
उगी फसला का माया जाळी ग सोड
मी गोकुळ चावणे माळी ग थोडी शंका मनाची खुळी.
माळी ग सोड शंका मनाची खुळी. मी गोकुळ चावण माळी ग सोड शंका मनाची खुळी. मी गोकुळ चावण माळी ग सोड शंका मनाची खुळी.
उगी फसला का माया जाळे ग सोडी शंका मनाची खुळी. मी गोकुळ चावणे माळी ग थोडी शंका मनाची खुळी. म्हातारे, याच्या पुढं ऐकायचंय तुला? ऐक तर मग. तो शेवटी घेई रे दारुणी ठेवा जपून अंत करणे. तो शेवटी घेईल दारुणी ठेवा जपून अंत करणे. गुणी भास्कर कवीचा होळी गुणी
भास्कर कवीच्या होळी ग कवी भास्कर कवीच्या होळी ग सोड शंका मनाची खुळी.
होळी थोडी शंका मनाची खुळी.
गोकुळ चावण माळी ग सोड शंका मनाची खुळी.
चावणे माळी ग थोडी शंका मनाची खुळी.
मी गोकुळ चावण माळी ग सोड शंका मनाची खुळी. गोकुळ चावण माळी ग सोड शंका मनाची खुळी.
कोणी भास्कर कविता होळी गा सोडे शंकमनाची खुळी, सोडे शंकमनाची खुळी, सोडे शंकमनाची खुळी.